बाजूला राहिला आता बरं का. समज दोन मिनिट, ह्याने ड्रिंक केली का नाही?
मी केलं मग सुट्टीमध्ये मी काय केलं?
ह्याने ड्रिंक केली का नाही? दोन मिनिटं वास यायला.
हो मॅडम,
कर्मचारी आहेत सर तुम्ही?
मॅडम.
हो सर, कर्मचारी आहेत तुम्ही? कर्मचारी आहेत तुम्ही?
हा
दारू पिऊन कसं काय?
काय म्हणलो?
दारू पिले आपण फुल.
नाही मग सुट्टी आहे ना.
नाही सुट्टी, मग सुट्टीच्या वेळेस कसं तुम्ही मग?
नाही आज आजचा दिवस सुट्टी आहे ना, सुट्टी घेतली ना मी साहेबाकडनं.
अहो सुट्टीचा विषय नाही हो. सुट्टीच्या दिवशी तुम्ही असं जर हे कर्मचारी असत, अहो विषय त्याचा नाही, उठून जायचा विषय नाही हो.
बसू का नको? उठून जाऊ
एकदा ड्रिंक केली तुम्ही एवढी,
मी? आहो मी म्हणालो सुट्टी आहे माझी,
तुम्ही म्हणायला लागला मग खरं आहे.
आजचा दिवस सुट्टी आहे माझी, जाऊ का नको?
सुट्टी असं ड्रिंक करून इथं येऊ नका बाबा, बाकी काय नाही.
तुम्ही असं कसं म्हणताय?
दुसरे दुसऱ्या बी पोलिसाचा विषय बरोबर, इमेज खराब.
तुम्ही काय झालं आमचं तर बरं, एक मिनिट तुम्ही बाहेर या, या सर इकडे या, या या तुम्हाला बाहेर मी बोलून जाऊ या.
उगं पोलिसांची पोलिसांची इमेज खराब नको, विनाकारण पोलिसाची इमेज खराब करू नका.
अरे हा
सुट्टीच्या दिवशी असं ड्रिंक करू, सुट्टी घ्या.
आला सुट्टी माझी, माझी सुट्टी आहे का माझी?
ऐका की, ऐका ना, सुट्टी ड्रिंक वगैरे करा, पण पोलीस स्टेशनमध्ये कशाला उगाच विनाकारण?
तुमची सुट्टी आहे का माझी सुट्टी? अहो ऐका ना सर, ऐका ना थोडंसं.
हा
तुमची सुट्टी आहे का माझी सुट्टी?
नाही ना, सुट्टी तुमची आहे म्हणाला तुम्ही, सुट्टी तुमचीच आहे ना.
हा मग एखाद्या माणसासाठी मी लेकरापायी इथे येऊ शकत नाही का?
अहो पण ड्रिंक करून आलाय तुम्ही, कर्मचारी आहेत तुम्ही, कर्मचारी आहेत तुम्ही इथले.
माझ्या लेकरापायी मी इथे येऊ शकतो का नाही? कोण म्हणलं कर्मचारी?
हा तुम्हीच म्हणला की दहा मिनिटं अगोदर कर्मचारी नाहीत, मग खुर्चीवर कसं बसला तुम्ही?
तुम्ही विचारलं मला, तुम्ही मला म्हणले की कर्मचारी आहात का?
कर्मचारी नाहीत तर खुर्चीवर कसं बसला? कर्मचारी नाही तर खुर्चीवर कसं बसला तुम्ही?
कोण तुम्ही बसायला मला ब- मी असं म्हणल्यावर तुम्हाला फक्त लेकरापायी येऊ शकत माझ्या,
असं ना. अहो तुम्ही लेकरासाठी या हो.
मग तेवढंच सांगा ना मला.
हे बॅड इम्प्रेशन होईल ना पोलिसाबद्दल, बॅड इम्प्रेशन व्हायला लागलं आमचं.
या इकडे या. हा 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 तुमचं पण खरं.
हा बरोबर आहे का? तुम्ही तुम्ही आज कर्मचारी हाय म्हणला बरं, नसताल बी मग ऐका, अधिकाऱ्याच्या अधिकाऱ्याच्या खुर्चीवर बसणं कितपत योग्य आहे?
मग असेल आता, मग उद्या नोकरी करू का नका? उद्या नोकरी करू का नको? अधिकारी कुठचे ती?
अहो मग अधिकारी खुर्ची आहे ना, आम्ही बसू शकतो का तिथं?
अधिकारी कुठे बसलाय? अधिकारी कुठे बसलाय?
सर्वसाधारण जनता तिथं जाऊन बसू शकते का?
अधिकारी कुठे बसले सांगा मला.
मला सांगा, जिथं तुम्ही बसला होता तिथं आम्ही आमच्यासारखे सर्वसाधारण बसू शकतात का?
अहो अधिकारी कुठे बसले तर मी कुठे बसला? आता मी इथं बसलो समजा, ही ठाणा आहे काय?
माझं माझं म्हणणं एवढंच आहे.
या इकडे या, तिकडे बघ, मी इथं बसलो.
ऐका ऐका, तुम्ही पोलिसाबद्दल बॅड इम्प्रेशन टाकणार का?
आता इथं बसलो, मी कुठे बसलो?
न तुम्हाला योग्य वाटतंय का पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनमध्ये दारू पिऊन येणं योग्य वाटतंय का?
ठाणा आहे का नाही? ओ तुम्ही आलात का पिऊन?
विषय त्याचा नाही.
तुम्ही दारू पिऊन आलात का?
तुम्ही कर्मचारी अधिकारी म्हणताय, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये दारू पिऊन येऊ शकताय का?
दारू पिऊन आले का बरं? येऊ शकतो, माझी वैयक्तिक सुट्टी आहे ना,
तुम्हाला शोभतंय का? वय पण दारू पिऊन येऊ शकता का इथं?
माझी वैयक्तिक सुट्टी आहे ना,
अहो सुट्टी आहे तुमची, विषय त्याचा नाही, पण तुम्ही दारू पिऊन येऊ शकताय का?
मी माझी वैयक्तिक सुट्टी आहे, मी कुठे पण बसू शकतो.
तुम्ही दारू पिऊन येऊ शकता का?
अहो मग आलो, मग तुम्हाला काय करायचं माझे?
तसं नाही हो, मला काय म्हणायचंय, बॅड इम्प्रेशन पडू नका.
मी कुठे जाऊ सांगा?
विषय तुम्ही काय करावं ही नाहीच, मुद्दा ही नाहीच की तुम्ही काय करावं.
ऐका, मी दोन शब्दामध्ये बोलतो, या इकडे. ती गाडी माझी आहे, त्या गाडीमध्ये मी बसू शकतो का नाही?
अहो तुम्ही बसा हो, तुम्ही काही करा, पण तुम्हाला बरोबर वाटते का? तुम्हाला शोभनीय आहे का?
बरं मी बाहेर जातो, दोन मिनिटामध्ये तिथे बसतो.
अहो बाहेरचा विषय नाही हो, मला फक्त एवढंच म्हणायचंय, तुम्ही आज आज कर्मचारी आहे तिथं, ऐका ऐका, तुम्ही आज कर्मचारी आहे तिथं, अधिकारी आहेत तुम्ही, मग तुम्ही सुट्टीवर बी आहे म्हणताय.
ऐका ना, ऐका ना, मी काय करतो इकडे या. तेव्हा ती शाळा आहे, त्या शाळेमध्ये जाऊन मी बसू शकन का नाही? कोण म्हणलं मी कर्मचारी? मग सुट्टी जा ना.
मग तुम्ही असं असं नाही ना करू शकत तुम्ही.
बरोबर.
पब्लिक प्लेस म्हणजे तुमच्या ऑफिस आहे ना, काय केलं तर काय बी केलं तर ऑफिसच आहे ना.
पब्लिक प्लेस कोण म्हणलं मी तुम्हाला? मी काय म्हणतो, आता शाळा आहे, मी तिकडे जाऊन बसतो.
असं नका करू. अशानं काय होईल माहिती आहे का, फक्त पोलिसाची बरोबर आहे का, <laughs> बॅड इम्प्रेशन होईल.
हा हा तुमचं खरं आहे.
बाकी काय करू असं माझं माझं वैयक्तिक तुम्ही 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 ड्रिंक करून द्या असं म्हणणं नाही, किंवा तुम्ही तुमच्या लेकराकडे येऊन असंही माझं म्हणणं म्हणणं फक्त एवढंच आहे, ड्रिंक करून जरी तुम्ही कर्मचारी असाल इथले किंवा नसाल तरी बरं का, जरी असाल तर तुम्ही काम व्यवस्थित करा, नसाल तर तुम्ही खुर्चीवर बसू नका आणि ड्रिंक करून येऊ नका, ड्रिंक करून येऊ नका, ड्रिंक करून येऊ नका.
आता मी काय म्हणतो ऐका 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 थोडस. हा, हे एवढं मला तुमचं पटलं. मला
फक्त इथं पोलिसाबद्दल बॅड इम्प्रेशन टाकू नका. हा अधिकार म्हणजे पोलीस स्टेशन आहे, पब्लिक प्लेस आहे.
मला बोलण्याचा अधिकार तुमचा काय?
दोन मिनिट, पब्लिक प्लेस आहे.
हे शूटिंग करा, चालू करा. पब्लिक प्लेस इथं
करा चालू करा, शूटिंग चालू करा.
करा.
अरे बाबा, कशासाठी तू हे करतो, त्रास देतो?
तू काय करा टिंगल माझी?
कुठं कुठला त्रास द्यायला लागलो मी?
माझ्या वैयक्तिक मध्ये तू काय बोलला मला?
कुठला त्रास कुठला त्रास?
माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये तू मला का बोलला?
आणि काटे वगैरे काय? थांबा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मीच व्हिडिओ चालू करतो. एक मिनिट थांबा
हा बोला,
ए, जा करा काही गच बसते.
थांबा थांबा दोन मिनिट दोन दोन मिनिट.
या इकडं मध्ये बोलू.
ही काट्या वगैरे मला बघ.
तुम्ही माझ्या वैयक्तिक
साहेब साहेबाकडे
पहिली गोष्ट तरी काट्या तुम्ही तुमच्या समोर त्यांनी आणली मला मारण्यासाठी.
अरे मा मी काय तरी
दुसरी गोष्ट, चला साहेबांकडे चला, मी आता व्हिडिओ चालू करतो.
तर त्यांनी माझ्या
आधी मग सर
त्यांचं मी बसलो म्हणून, मी खुर्चीवर बसलो म्हणून अधिकार काय त्यांचा?
सर आत येऊ का?
बंद कर ना शूटिंग. आता शूटिंगच केलास की तू.
हो शूटिंग शूटिंग नाही, त्यांनी त्यांनी स्वतः चालू करायला लावली सर.
बंद कर ते.
सॉरी असावी, माफी असावी माझी, मी माफी मागतो.
काय कॅमेरा चालू आहे तुझा?
तुमचं काय
पण ह्यांनी स्वतः ह्यांनी स्वतः शूटिंग चालू करायला लावली.
हा.
सर मी ह्यांना काय म्हणलं, असं करू नका, ड्रिंक वगैरे घेऊन असं करू नका म्हणलं, लेडीज आहे त्या.
कोण म्हणलं? माझी सुट्टी आहे म्हणलं मी, साहेबांनी मला सुट्टी दिली.
अहो साहेब तुम्हाला काय वेगळं बोललो होतो का मी काय?
पण तुम्हाला मी वैयक्तिक बोलायला लागला ना,
त्या साहेबांनी बाहेर जाऊन सम हो का साहेब,
जागर जा तिकडे. ओ
तुम्ही मला येऊन डायरेक्ट विचारा का लागला?
ह्यांनी काठीच आणली मारायला मला, काठीच आणली मारायला मला. असं असतं कुठं कुठं?
कुठं आहे काठी?
चला दाखव, चला हो साहेब चला समोर जाऊन बघा.
पण एक मिनिट आहे का, तुमचा मला विचारण्याचा अधिकार सांग.
अधिकाराचं तर बोलूच नका, अधिकाराचं बोलू नका.
अहो अधिकार काय
ड्रिंक केले ना तुम्ही सर? ड्रिंक केले का नाही
सर? माझी सुट्टी आहे,
नाही, पण तुमचं काय संबंध आहे?
ह्याने ड्रिंक? नाही नाही संबंध बाजूला राहिला आता बरं का,
तुमचा अधिकार काय?
हा,
संबंध दोन मिनिट. ह्याने ड्रिंक केली का नाही?
ते मला
मी केलं मग
ह्याने ड्रिंक
चेक करावं लागेल. ते तुम्ही
सुट्टीमध्ये मी काय करीन?
केली का नाही?
कसं काय म्हणू शकता केलं?
दोन मिनिटं वास यायला लागला ना.
अरे चेक करावं लागेल, केलं
बिहेवियर कसा आहे, बिहेवियर कसा आहे साहेब, बिहेवियर कसा आहे?
सुट्टीमध्ये तुम्ही मला का बोललो? राहू दे मग सुट्टीमध्ये मी काय करीन?
ठीक आहे, मी काय म्हणतो, तुमचा आणि याचा काय संबंध आहे?
आणि डायरेक्ट काठीच मारायला. अहो मी काहीच केलं नाही, काहीच नाही संबंध.
कशामुळे मग?
माझ्या वैयक्तिक तुमची ओळख सर, तुमची माझी काय ओळख?
मग उगाच आले तर काठी मारायला लागलो का? आता काय काय गुन्हा केला का मी काय? अहो ओळखीचा विषयच येत नाही.
ए, घेऊन जा तिकडे.
तुम्ही डायरेक्ट आता ते साहेबांनी मी
हो या.
एक मिनिट, तुमची माझी ओळख
बोलायला लागलोय. ऐका एप ए साहेब,
जागर
सर.
ऐका साहेब,
जा, जा, जा.
त्या साहेबाला मी बोलावलो, अचानक डायरेक्ट माझ्याकडे चालू तो आणि तू व्हिडिओ काढायला असून कुठं काय काय, मी काहीच नाही बरं का. डायरेक्ट काठीच घेऊन मारायला. अहो काय आहे का माझा काय संबंध?
जाऊ दे, तुमचा तुमचा काय संबंध नाही घ्या, जाऊ दे, द्या सोडून.
अहो काहीच संबंध नाही. मग तीच म्हणालो की काय अवघड आहे बघा हे.
काय करणार भांडणं करून काय फायदा आहे का?
नाही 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 ही विषय काय झालाय का म्हणून टार्गेट मलाच करले, मला तीच कळलं. आता माझा काहीच संबंध होता बघा साहेब. गोप येऊन अलीकडे उभा, अहो का इथं बसलो काय त्या मॅडमला.
तुला कशाला कोण टार्गेट करते आमच्या इथे? त्याचा काय संबंध? अरे त्याच्याकडे तर कसलं काय काम बी नसतंय.
आणि अहो, मी तुम्हाला भेटायला असतो, मी आलो असतो. झाला आता बी आलो.
ते दिवशी तुम्ही लक्षात आलं का?
काय बोललो होतो का मॅडम सांगा बरं आता उभारल्यावरती तुम्हाला काय म्हणलं मॅडम? थोडं बघा की म्हणलं थोडं चार्जर नवीन घ्यायचं कोण, एवढंच बोललो. तू डायरेक्ट मारायचं आले तू डायरेक्ट. आता काय बोलू त्यांना?
काठीच घेऊन आहे का? अवघड आहे का नाही का आता? नाही काही म्हणा बरं का तुम्ही, ही शहाण्याला बीएड लागायचं काम आहे आणि येड्याला बीएड लागायचं काम आहे. तुम्ही काही म्हणा, तुम्ही खरं सांगतो आता काय खरं सांगतो बरं का, आज साहेब इमानदारी सांगतो, पहिल्यांदा वाटलं बरं का मला काय मला हसू येईल बघा आता.
नाही नाही, असं कधी होत नाही माझ्याकडं. नाही नाही होत, खरंच नाही होत. पहिल्यांदाच झाले.
मी मी काय बोलत नाही गोष्टीवर, खरंच इमानदारी सांगतो, काही संबंध नाही काही नाही, डायरेक्ट काट्यात घेऊन असं नाही.
नाही नाही, पहिल्यांदाच झालं. बघा, रेग्युलर होत असतं, तुम्ही त्याला.
ते अधिकारी आहेत, अधिकारी आहेत ना इथले?
नाही, कर्मचारी, पोलीस कर्मचारी.
मग कोण आहे कर्मचारी? म्हणजे कुठले आहेत ती?
ती धाराशिवची आहे का?
धाराशिवला असेल का?
हम्म.
कुठं कुठल्या पोलीस स्टेशनला?
जाऊ दे, काय झालं तुझं तरी?
अहो नाही त्यांनी अहो असं मारामारी डायरेक्ट पडल्यावर काठीच घेऊन आले तर काठीच घेऊन म्हणजे काय
बरं जाऊ दे, मी जाऊ दे म्हणतोय ना. काय हे बघ, तुझं त्याचं आहे बघ, कारण काय लय मोठं नाही, उगाच वाढवत बसलं तरी काय फायदा नाही.
काय अवघड आहे नियोजन, खरंच अवघड आहे, <laughs> लय अवघड आहे. कारण अहो पण काय, अहो पण काहीच काहीच संबंध नाही की मला काय म्हणून बोलायचं संबंध.
ते दारू पिलेलं असल्यामुळं त्याला ड्युटीवर नाही दे, ड्युटीवर नाही दे.
आता त्यांना वेगळंच काहीतरी वाटलं. ती साहेब मी गप उभारलो होतो, ती साहेब म्हणलं काय हो तुमचं इथं? मी म्हणलं साहेब चार्जर न्यायला आलं. म्हणलं माझा गुन्हा बी दाखल झाला नाही.
कोण कोणत्या साहेब म्हणलं?
ते नाही का आता ढकलून दिलेलं मला मध्ये, मला त्यांनी ढकलून दिलं पहिली गोष्ट.
कोणते?
ते नाही का जाडेल अंमलदार आहे तिथं, त्याने आता ढकलून दिले मला, तू व्हिडिओ कॉल चालू करतो.
हा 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 ते काय म्हणले? हा हा ते काय म्हणले?
दुसरं गोष्ट, माय मग कालपासून मी म्हणलं एफ I R दाखल झाला नाही म्हणून साहेब अजून त्या दिवशी आलेला आणि चार्जर राहिलं होतं म्हणून माझं इथं.
हा.
एवढंच बोललो, तू डायरेक्ट काठीच घेऊन मारायचं आले डायरेक्ट.
ओ वाघमारे, थांबा इकडे.
अवघड आहे नियोजनच अवघड आहे, खरंच अवघड आहे.
वाघमारे.
ती म्हणले ना काठी कुठं आहे?